नमस्कार मंडळी, कशी काय मजेत आहात ना? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, डाळ, तांदूळ किंवा उडदाची डाळ भिजत न घालता असं मी म्हटले होते. तर मी ह्याच्याऐवजी काय वापरणार आहे तर रवा. तर रवा इथे बारीक घेतलेला आहे 1 कप इतका. तर आता मी ह्या डिशमध्ये काढून घेतलेला आहे, कारण का त्याच कपने आपल्याला पाणी मोजायचं आहे. तर गॅसवरती एक टोप ठेवला आणि 1 कप इतका बारीक रवा घेतला होता ना, तर त्यासाठी 2 कप आपल्याला पाणी वापरायचं आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघू शकता पाण्याला उकळी आली की नाही, असंच पाणी उकळायला हवं. गॅस हा बारीक करायचा आणि आपल्याला ह्याच्यामध्ये रवा घालायचा आहे. बघा, थोडा थोडा रवा घालायचा आणि अशा प्रकारे वैरून घ्यायचा. ह्याच्यात गुठळ्या गाठी होता कामा नये आणि मस्तपैकी फटाफट असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे यांना गाठी होतात, त्याच्यामुळे असं मस्तपैकी आपल्याला एकजीव झाला पाहिजे, गाठी वगैरे अजिबात होता कामा नये. मस्त मऊसूत असं झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि खाली बघा आता एक भांडं मी घेतलं आणि ज्यात आपण रव्याचं बॅटर केलं ना ते आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे ना हे लवकर थंड होईल. तर बघा आता मी मस्त चमच्याने असं ना फिरवून घेतलं आणि बाजूला ठेवलं, म्हणजे थोडंसं थंड होईल तोपर्यंत आपण चटणी करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी फुटाणे डाळ, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक लसूण आणि कोथिंबीर आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर इथे तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता, माझ्याकडे नव्हतं म्हणून इथे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. तर पाणी घालून छान मिक्सरला असं बारीक वाटून घेतलेलं आहे स्मूथ. ही चटणी आता आपण इथे वाटीमध्ये काढूयात. बघा तडका पॅन असतो ना छोटावाला, त्याच्यामध्ये अर्धी पळी ना तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घेतली. हे छान तडतडल्यानंतर ही फोडणी ना अशी चटणीवरती घालून घेतली. तर बघा ही तर झटपटवाली आपली चटणीसुद्धा बनली. हे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघा छान अशी चवदार आपली चटणी बनली. किती छान दिसते हो ही चटणी आपली. आता ही चटणी आपण बाजूला ठेवूयात आणि बाकी पुढच्या तयारीला लागूया. ते म्हणजे बघा इथं रव्याचं जे मिश्रण आपण करून ठेवलं होतं ना ते आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरमच आहे. तर ह्याच्यावरती मी थोडंसं तेल घालून घेतलं, हाताला पण थोडं तेल लावलं म्हणजे जास्त हाताला चिटकू नये. आणि आता आपल्याला छान हे मळून घ्यायचं आहे, जसं आपण पीठ मळतो ना तसंच मळायचं आहे. तर हे बघा आणखीन थोडंसं गरम आहे, हाताला माझ्या भाजत आहे, पण आता आपल्याला हे रव्याचं मिश्रण मळून घेणं तर खूप गरजेचं आहे. तर इथं मी काय करेल बघा, हां एक पेला घेतला, त्याला खालच्या बुडाला ना तेल लावून घेतलं आणि त्यानं पीठ ना अशा प्रकारे मळायला घेतलं. स्मूथ असं आपलं हे पीठ मळलं जाईल, तर त्यामुळे हे करणं खूप गरजेचं आहे. तर बघा आता सहज आपला गोळा मळला जातो. बघा काहीच तामझाम न करता, म्हणजे जास्त मेहनत करायला लागत नाही हो. दुसरं काय, आता आपल्याला मेंदूवडे करायला घ्यायचं आहे. पीठ वगैरे भिजत ठेवायची काहीच गरज नाही, रवा आपला शिजलेला आहे. तर मी काय केलं इथे हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि एक छोटासा गोळा घेतला आणि तो इथे तुम्हाला दिसतच असेल मी कशा प्रकारे ह्या वड्याला आकार दिला. बघा बरं, मधीतनं भोक अशा प्रकारे केलेला आहे आणि इथं तयार झाला आपला मेंदूवडा. बघा हे आपल्याला हे मेंदूवडे तयार झालेले सगळे तळून घ्यायचे आहेत. तर बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये गरम गरम तेलामध्ये हे वडे सोडणार आहोत. तर अशा पद्धतीने सोडायचे. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे.
तेल चांगलं गरम असावं आणि कढईत मावतात तेवढे सोडायचे. आता तर बघा एखादा मिनिट हे तेलामध्ये चांगले सेट झाले ना, मग आपल्याला बाजू चेंज करायचे आणि छान कुरकुरीत कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. आज सकाळी मस्तपैकी असे वडे केले, त्याचबरोबर वडे करत करत असताना चटणीसुद्धा करून घेतली आणि मुलाला मग खायला दिले. त्याला खूप असे मेंदूवडे आवडले. बघा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत सगळेच मेंदूवडे आणि आपले खाण्यासाठी रेडी झालेले आहेत मेंदूवडे. आणि तुम्ही आवाज ऐकला का, एकदम कुरकुरीत असा झालेला आहे मस्तपैकी. आवाजावरूनच समजत असेल तुम्हाला हे नक्की मेंदूवडे झालेत कसे. आणि बघा बघा कसले खुसखुशीत झालेत. आता हे मेंदूवडेच तुम्हाला सांगत असतील नक्की हे झालेत कसे, कारण मी काही वेगळं सांगायची गरज नाही. खरंच तुम्ही एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये नक्कीच करून बघा. व्हिडिओ शेअर करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी आवडली का. लाईक करायला सुद्धा विसरू नका. इथं आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये छोटे 3 ते 4 आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरची घातलेली आहे. आणि बघा इथं मी कप दाखवले, तर इथं माझ्याकडे मेजरिंग कप आहेत, पण सगळ्यांच्याच घरी असतील असं नाही, तर तुम्हाला वाटीचं प्रमाण घेऊन सांगणार आहे ढोकळा कसा करायचा. नंतर याच्यामध्ये बघा 4 चमचे आपली साखर असते ना ती घालायची आहे. आणि तेल बघा, तेलसुद्धा आपण जे घरात खातो ना ते 4 चमचे घालायचे आहे. फक्त कुठलं वासायचं वगैरे तेल घालायचं नाही, म्हणजे रोजच्या वापरातलं आपल्याला 4 चमचे तेल घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये हळद बघा फक्त 2 चुटकी इतकं घालायचं आहे, चमच्याने वगैरे घालायला जायचं नाही. हळद जर जास्त झाली तर ह्याच्यावर लाल रंगाचा थर येतो, त्यामुळे हळद कमी घालायची. नंतर चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग घातलेलं आहे. तर इथं बघा ढोकळा मार्केटसारखा होण्यासाठी ह्याच्यामध्ये काय घालायचं ते म्हणजे लिंबू सत्व, तर ते जास्त घालायचं नाही बरं का आपल्याला, फक्त इथे अर्धा चमच घालणार आहे. ते जर जास्त झालं तर ढोकळा आंबट बनेल, ते खूप आंबट असतं, त्याच्यामुळे कमी घालायचं. इथे मी अर्धा चमच घातलेला आहे आणि मिक्सरला एकदा छान फिरवून घेतलं. आता हे पूर्ण बारीक आपलं झालेलं नाही, फक्त एकदा आपल्याला हे मिक्स करून फक्त घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन पीठ. तर इथं मी घरी दळलेलं जे बेसन पीठ आहे ना ते वापरते तुम्ही. तर मी अगोदर 1 वाटी आणि नंतर ही दुसरी वाटी, 2 वाटी बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि त्याच्यासाठी 1 वाटी पाणी घालत आहे. परफेक्ट असाच ढोकळा होणार, अगदी मार्केटसारखा, चवीला सुद्धा तसाच लागणार. पण तुमच्याकडे जर लिंबू सत्व नसेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा लिंबाचा रस घाला तरीसुद्धा चालेल. नंतर बघा छान हे मिक्स करून घेतलं आणि मिक्सरला एकदा 1 मिनिटासाठी फिरून घेतलं, म्हणजे आपल्याला फेटत वगैरे बसायची काहीच गरज नाही, पटकन झटपट असा ढोकळा होतो. आता हे बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघा ह्या टाईपचं बॅटर झालेलं आहे. तर आता आपण इडली पात्राच्या प्लेटामध्ये ढोकळा करणार असल्यामुळे त्याला तेल लावून घ्यायचं. अशा तर सगळ्या प्लेटला तेल लावून झालेलं आहे. नंतर आपलं तयार ढोकळ्याचं बॅटर आहे ना त्याच्यामध्ये बघा पाव चमच इतका बेकिंग सोडा घातलेला आहे, म्हणजे खाण्याचा सोडा, आणि अर्धा चमच इतकं हे बेकिंग पावडर घातलेलं आहे. नंतर याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आता हे जर तुमच्याकडे नसेल तर एक इनोचं पॅकेट तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल. तर आपण सोडा इनो घातल्यानंतर ना हे ढोकळ्याचं बॅटर जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ढोकळा बसला जातो, फुलत नाही, जसा पाहिजे तसा होत नाही. त्याच्यामुळे ना हे फटाफट असं मिक्स करून झालं की लगेच आपण इडली स्टँडमध्ये आपण ह्या ढोकळा करायला घेणार आहोत. तर बघा आता आपण इडलीच्या प्लेटांना ना तेल तर ग्रीस करून घेतलेलंच आहे. मग 2-2 चमचे इतकं आपण ह्याच्यामध्ये बॅटर घालणार आहोत. थोडीशी जागा रिकामी ठेवायची, कारण हा आपला ढोकळा फुलतो ना, म्हणून एकमेकांना चिटकायला नको म्हणून थोडी थोडी जागा ठेवायची. तर चला आता आपण गॅसकडे वळूया. तर बघा आपण पाणी अगोदरच गरम करायला ठेवल्यामुळे ना पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. नंतर ह्या प्लेटा आपल्याला नेऊन ठेवायच्या आहेत अशा अलगदपणे. बघा बरं ह्या पद्धती ठेवायच्या. ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि साधारण 8 मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत. तोपर्यंत आपण फोडणीसुद्धा करून घेऊया. तर इथं मी कढई घेतलेली आहे, एक पळी तेल घातलं आणि पाव चमच इतके मोहरी घातली. मोहरी छान फुलली ना मग ह्याच्यामध्ये घातलेली आहे हिरवी मिरची. तर इथं मी 4 हिरव्या मिरच्या ना मोडून घातलेल्या आहेत. नंतर कढीपत्त्याची पानं घातली, ही छान तडतडायला लागलीत बघू शकता. नंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत तीळ. तर इथं मी अर्धा चमच इतके तीळ घातलेले आहेत, थोडंसं हिंग घातलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ थोडंसंच घालायचं, कारण आपण ढोकळ्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं ना. छान असं हे परतून घ्यायचं, फोडणी मस्त आपली तडतडली पाहिजे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे साधारण अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला किती फोडणी हवी, जर फोडणी जास्त हवी असेल तर जास्त पाणी घालू शकता. नंतर याच्यामध्ये 5 ते 6 चमचे इतकी साखर घातलेली आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी 2 मिनटं इथं छान अशी फोडणी शिजून घेतली. आता गॅस आपण बंद करूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. बघा इथे आपली ही फोडणीसुद्धा तयार झाली. बघा छान अशी. आता आपल्याला ही पूर्ण थंड करून घ्यायची आहे, मग ढोकळ्यावर घालायचे आहे, गरम असताना घालायचे नाही. तर इथं तोपर्यंत बघा मी नंतर चेक करते, टूथपेस्ट ही क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा शिजलेला आहे. तर एकूण किती मिनटं लागली, तर 10 मिनटं लागलेली आहेत आपला हा ढोकळा शिजायला, बरोबर. आता आपल्याला थंड झाल्यानंतरच ह्याच्यातला ढोकळा सेपरेट करायचा आहे. तर थंड झाल्यानंतर इथं बघा मी चाकू घेतला आणि ह्याच्यामधून ढोकळा काढला. वाव, बघू शकता, बघा बरं कसला मस्त झालेला आहे, जाळीदार बघा एकदम मऊसूत असा, अगदी आपण मार्केटमधून आणतो ना तसाच त्याच चवीचा हा आपला ढोकळा झालेला आहे. इडली स्टँड हे सगळ्यांच्या घरी असतं, जरी नसेल तर तुम्ही एखाद्या टोपामध्ये किंवा एखाद्या केक टीनमध्ये केलात तरीसुद्धा ढोकळा परफेक्टच होणार. फक्त इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स या वापरून करा, म्हणजे तुमचासुद्धा ढोकळा बिघडणार नाही. तर आता इडली स्टँडमधल्या प्लेटांमधला ना मी सगळ्या अशा ढोकळ्या काढून घेतलेला आहे, वरनं फोडणी घातलेली आहे आणि बघू शकता आता मी कटिंगसुद्धा करून दाखवते तुम्हाला कसा झाला आहे. बघा आतून जाळी बघा एकदम मस्त असा आपला ढोकळा झालेला आहे. आजची रेसिपी कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. इथं बघा आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये दही घ्यायचं आहे. तर दही किती घ्यायचं, तर इथं बारीक रवा आहे ना तो मी 1 कप वापरणार आहे आणि 1 कप बारीक रव्यासाठी अर्धा कप दही हे प्रमाण बरोबर आहे. तर इथं मस्तपैकी मी ताजं फ्रेश असं दही घेतलेलं आहे, जास्त दही आंबट नसावं आणि घरी लावलेलं हे दही आहे मी. आणि इथं घेतलं आणि त्याच्यामध्ये ना काय केलं, पाणी घातलं आणि ते पाणी घातलं ह्याच्यामध्ये 1 कप, 1 कप दह्यासाठी 1 कप पाणी घातलं, छान असं फेटून घेतलं. म्हणजे दह्यामध्ये गुठळ्या असतात ना त्या फुटल्या जातात, त्याच्यामुळे हे असं आपल्याला करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा रवा. तर रवा हा बारीक असावा हे लक्षात घ्या. जर मोठा रवा असेल ना तर तो मिक्सरला एकदा दोनदा फिरवून घ्या, तो बारीक होईल, मग तो वापरून घ्या. तर 1 कप रवा घेतलेला आहे आणि छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात गुठळ्या गाठी होता कामा नाही, त्याच्यामुळे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा बरं अशा प्रकारे मिक्स करायचं आहे.
आता हे थोडंसं तुम्हाला इथे घट्ट वाटत असेल तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण इडलीसाठी आपल्याला हे थोडंसं ना घट्टच हवं, जास्त पातळ असं नको. छान असं स्मूथ हे झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 5 मिनिटं ठेवायचं आपल्याला, अजिबात वेळ लागत नाही. त्याला जास्त वेळ देण्याची काहीच गरज नाही, फक्त 5 मिनिटं दिलात ना तरीसुद्धा रवा छान फुलला जातो, कारण सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत अजिबात कुणालाच वेळ नसतो. तर मी 5 मिनिटानंतरच बघितलं तर छान स्मूथ असं बॅटर झालं आहे. बघा इथे तुमच्या पुढेच दाखवत आहे मस्तपैकी, बघा छान असं बॅटर झालं आहे. तर आत्ता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर साधारण मी ते अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुमच्याजवळ जर खाण्याचा सोडा असेल तो घातला तरी चालेल, पण इथे आता माझ्याकडे इनो पॅकेट आहे तर मी एक इनो पॅकेट ते पूर्ण घालत आहे. तुम्ही सोडा घातला तरीसुद्धा चालेल. आता इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी ना आपण ह्याच्यावरती पाणी घालणार आहोत. तर थोडंसं आपल्याला ह्याच्यावरती पाणी घालायचं आहे बघा अशा पद्धतीने, आणि छान असं फेटून घेणार आहोत, म्हणजे इनो छान मिक्स होईल, पीठ आपलं छान फुललं जाईल. तर इडली करायचं म्हटलं तर डाळ तांदूळ आदल्या दिवशी भिजत घाला, दुसऱ्या दिवशी मिक्सरला लावा, अशी झंझट असते. तर असं ह्यातलं काहीच न करता अगदी आपण सोप्या पद्धतीत इडल्या करणार आहोत आणि तुम्ही जर बघितलात तर नेहमी या पद्धतीत कराल. तर बघा हे 2 मिनटं मिश्रण चांगलं फेटून घेतलेलं आहे चमच्याने, कारण मिक्सरला आपण लावणार नाही, रवा हा छान स्मूथ झाला पाहिजे म्हणून फेटून घ्यायचं. बॅटर आपलं ह्या टाईपचं हवं. इडली पात्र न वापरता इडली करणार आहोत, कारण इडली पात्र सगळ्यांच्या घरी असेल असं नाही. तर काय वापरायची, तर प्रत्येकाच्या घरी ही चाळण तरी असते. तर इथं मी हे चाळण घेतले आणि त्याला ना तेल लावून घेत आहे. पण खाली बघा मी कढई ठेवले, ह्याच्यामध्ये पाणी ठेवले आणि खाली कढई काळी होऊ नये ना म्हणून ह्याच्यामध्ये लिंबू घातलेला आहे. तर इथं हे चाळण ठेवले ना, ह्याला तेल लावून घ्यायचं, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि चाळण गॅसवर असतानाच आपल्याला हे इडलीचं जे बॅटर केलं ना आपण ते घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही चाळण खाली ठेवून जर हे बॅटर घालायला गेलात ना तर ह्या चाळणीतनं ना खाली हे बॅटर येण्याची शक्यता असते. चाळण गॅसवरच असताना अशी आपल्याला इडलीचं बॅटर घालायचं आहे. इडलीच्या आकारासारखं केलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि फक्त 5 मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत. गॅस हा मध्यम ठेवायचा. इडलीला पण बनायला 10 मिनिटं लागतात, पण ही इडली बनायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटात बनून तयार होते. तर इडली कशी झाली चेक करायची बघा. झाकण काढल्यानंतर ना प्रत्येक इडलीला बोट लावून बघायचं, बोट आपलं क्लीन येतं म्हणजे हे बॅटर आपल्या हाताला चिटकत अजिबात नाही, तेव्हा ही इडली आपली शिजले असं समजायचं. आता आपण 1-2 मिनिटं ना ही थंड करून घेणार आहोत. तर 2 मिनिटं झाल्यानंतर आपण ही इडली काढणार आहोत. तर बघू शकता आहे का नाही इडली, मग कुठलंच ताम झाम न करता एकदम सॉफ्ट सॉफ्ट अशी इडली बनते. बघा हलकी फुलकी होते, पाठीमागनं जाळीसुद्धा बघा. आणि असं एखादं उलतान घ्यायचं आणि कडा सोडून घ्यायच्या आणि बघू शकता सहज ही इडली निघाली जाते. आणि बघा कुठलं मेहनत घेतलं का, अगदी 5 मिनटं ह्या इडली शिजायला लागते. आपण इडली पात्रात जरी करायला घेतला तरी पण ती इडली शिजायला 10 मिनटं लागतात, पण ही इडली शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि पाठीमागनं जाळी बघून घ्या, एकदम मस्त अशी झालेली आहे. तर बस तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीत इडल्या कराल, इतक्या भारी इडल्या होतात. बघा इथं मी एक कप रव्यापासून इतक्या ताटभर इडल्या केलेल्या आहेत आणि दाखवल्यास तुम्हाला पांढऱ्या शुभ्र मऊसूत अशा इडल्या झालेल्या आहेत. मी तरी सध्या खोबऱ्याची चटणी केलेली आहे आणि खायला इतकी भारी लागत होती ना, खरंच तुम्हाला टेस्ट याची मी सांगू शकत नाही.
तुम्ही नक्की एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि डाळ तांदूळ न भिजत घालता किंवा इडली पात्र न वापरता पांढरी शुभ्र झाली का नाही आपली इडली तयार. रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला ना आपण चटणी करूया. त्याच्यासाठी अद्रक आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. भरपूर अशी एक मुठभर कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. नंतर इथे बघा फुटाणे डाळ मी इथे एक छोटी वाटी घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी बारीक शेव घेतलात ना तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घातलं आणि 2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मोडून घातलेल्या आहेत. आता मिक्सरला झाकण लावून आपण छान असं थोडंसं पाणी घालून असं वाटण करणार आहोत. बघा इथे आपली चटणी रेडी झाली. किती कलर छान आलेला आहे बघू शकता. आता आपण ही एका वाटीमध्ये चटणी काढूया. बघा एकदम मस्त स्मूथ अशी चटणी वाटली गेलेली आहे. आपल्याला ह्या पद्धतीत चटणी हवी आहे. तर चला आता आपण पुढे वळूया. तर इथं एका बाउलमध्ये ना 1.5 वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. पण हे बेसनचं मी पीठ घरी दळल्यामुळे चाळलेलं आहे. तुम्ही जर विकतचं पीठ वापरत असाल तर चाळूनच घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे चाळून घ्या. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घातलेली आहे. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर असं चोळून चोळून घालायचा आहे आणि फ्लेवर खूप छान असा येतो. नंतर ह्याच्यामध्ये 1 चमच इतकी कस्तुरी मेथी मी हातावर चोळून अशा प्रकारे घातलेले आहे आणि खूप टेस्टी असे एक वेगळाच फ्लेवर येतो त्याच्यामुळे घातलेले आहे. आता हे सगळे सुके जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. आता हे सुके जिन्नस सगळे मिक्स झाले ना, मग आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर करायचं आहे. बघा मी ह्या टाईपचं बॅटर केलेलं आहे. इथे आपलं बॅटर रेडी आहे. तर चला आता आपण ब्रेड पॅटीसाठी लागणारी भाजी करूया, म्हणजेच मसाला करूया. त्यासाठी इथं गॅसकडे वळूया. तर गॅसवर कढई ठेवली, गॅस हा मध्यम ठेवला आणि कढई ठेवून एक पळी तेल घातलं. नंतर जिरे मोहरी घातलेले आहे, ते चांगले तडतडले की 5 ते 6 कढीपत्त्याची पानं मोडून घातलेले आहेत. नंतर अद्रक लसूण मिरची ह्याचा ठेचा घातलेला आहे, म्हणजे कुटून घेतला तरी चालेल, मी इथं मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला 1 ते 2 मिनिटं इतकं परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच धना पावडर घातली. नंतर कश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमच घातली. ह्यानी आपल्या भाजीला कलर खूप छान येईल. तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल. छान असं परतून घेतलं. नंतर ह्याच्यामध्ये उकडलेली 5 बटाटे घालत आहे. बटाटे मध्यम आकाराचे आहेत आणि अशा प्रकारे मी हातानेच कुस्करून ह्याच्यामध्ये घालत आहे. तुम्ही चिरून घातला तरी चालेल किंवा पावभाजीच्या मॅशरने मॅश केला तरी चालेल. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंच घालायचं कारण आपण बॅटरमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. छान असं नंतर आपल्याला सगळं हे मिक्स करायचं आहे, म्हणजे ह्यांचा एकजीव होईल. गॅस मध्यम ठेवायचा, वाढवायचा नाही. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि बघा इथे मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथं आपला ब्रेड पॅटीसाठी लागणारा मस्तपैकी मसाला तयार झाला. बघा इथं आता आपला मसाला तयार झाला, गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला पुढे बघा काय करायचं आहे. इथं मी ब्रेड घेतलेले आहेत, जवळजवळ 6 इतके ब्रेड आहेत आणि ब्रेडच्या ज्या कडा असतात ना, बाजूचा जो कठीण भाग तो आपल्याला काढायचा आहे. पण तर इथे बघा मी अशा प्रकारे कट केलेलं आहे. म्हणजे आणि बघा आपण करत आहोत मिनी पॅटीस, त्याच्यासाठी इथे मी घेतलेले आहे 2 ब्रेड. ह्याच्यावरती आपल्याला चटणी लावायची आहे. पण चटणी कशी लावायची, आपण जी आता चटणी केली ना ती घ्यायची, त्याच्यामध्ये टॅमॅटो केचप घालायचं, छान असं मिक्स करायचं आणि हे लावणार आहोत आपण ब्रेडला. तुम्ही एका बाजूला हिरवी चटणी आणि एका बाजूला टॅमॅटो सॉस असं लावला तरीसुद्धा चालेल, पण हे मिक्स केलेलं आहे मी जेणेकरून खायला एकदम टेस्टी मस्त असं लागतं म्हणून इथं मी मिक्स केलेलं आहे. तर आता आपले जे ब्रेडचे स्लाईस होते त्याला असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीत आपण दोन्हीसुद्धा ब्रेडला लावणार आहोत. आणि बघा आता आपण जो बटाट्याचा मसाला केला ना तो आपल्याला ह्या पद्धतीत चमच्याने असा ठेवून घ्यायचा आहे. इथे बघा ह्या पद्धतीने सगळीकडे पसरून घ्यायचा, म्हणजे मसाला हा सगळीकडे राहील. ह्या नंतर ब्रेडची दुसरी स्लाईस आहे ती ह्याच्यावरती आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि ह्याचे आपल्याला 4 भाग करायचे, ते म्हणजे बघा असे क्रॉसमध्ये आपल्याला कटिंग करायचे आहेत. बघा तर तुम्ही असे 2 ठेवलात तरीसुद्धा चालेल, पण मोठे हे ब्रेड पॅटीस होतात, पण आपण मिनी ब्रेड पॅटीस करत आहोत ना त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा आणखीन एक ह्यांच्यामध्ये कट घालायचं आहे ह्या पद्धतीत. आणि बघा इथे आपले मिनी ब्रेड पॅटीस ना असे तयार झालेले आहेत. तुम्ही असेही खाल्लात ना तरीसुद्धा खायला खूप टेस्टी लागतं, कारण आपण चटणी वगैरे लावल्यामुळे. नाही फ्राय केला तरीसुद्धा चालतं.
इथं मी सगळे ब्रेड मिनी पॅटीस करून घेतलेले आहेत. तर आता आपल्या इथं बेसनचं बॅटरसुद्धा बाजूला केलेलंच आहे, छान असं भिजलेलं आहे आपण अगोदर केल्यामुळे. आणि नंतर आता आपण मिनी ब्रेड पॅटीस जे करून ठेवले ते आपल्याला ह्या बॅटरमध्ये अशा प्रकारे बुडवायचं आहे बोटाने आणि गरम गरम तेलामध्ये सोडायचं आहे. तेल छान तापलेलं आहे बघा आणि जास्त हातसुद्धा खराब होत नाही. फक्त 2 बोटाच्यामध्ये आपल्याला पॅटीस बॅटरमध्ये बुडून तेलामध्ये सोडायचं आहे. तेलामध्ये एखादा मिनिट सेट झालं मग आपल्याला ह्याची बाजू चेंज करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे गॅस हा मध्यम ठेवलेला आहे, वाढवायचा नाही, नाहीतर कलर ह्याला लगेच येतो पण कच्चापणा राहतो.
त्या की तुम्ही एकदा ह्या पद्धतीत ब्रेड मिनी पॅटीस करून बघा, खूप खायला टेस्टी लागतात. ह्याच्यासोबत चटणीचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. आपली खाण्यासाठी डिश तयार आहे, ब्रेड मिनी पॅटीस. कशी वाटली ही डिश मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.